हाय, जयश्री राम. तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी जे आहे ते, तर आलू बोंडे आणि चटणी शेंगदाण्याची. इतकी छान की आणि इतका छान टेस्ट लागत असते ते. तर आधी बनवलं आहे, तर पुन्हा म्हटलं आता संडे आहे तर आपण कसं बनवतच असतो, तर आहे की नाही, तर म्हणून म्हटलं आज पण बनवूया. तर छान, ठीक आहे, तर ट्राय करूया. आधी छान शेंगदाणे असे भाजून घेते आणि मग त्याची चटणी बनवते. पहिले स्टार्टिंगला तेच करते, म्हणजे बनवून राहिलं तर कसं बरं. छान असे भाजून घेते. तर मी ना छान असे आलू पण उकडून ठेवले आहे, तर हे बघा, आणि कांदा कापून ठेवला आहे छान. तर आता डायरेक्ट पटापट करायचं. तर काही ना काही नाश्ता आपण करतच असतो संडेला, नाही का. ठीक आहे, झाले आहे शेंगदाणे. तर झाले आहे शेंगदाणे, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून देते. काही त्याचे छिलटे वगैरे काढले नाही आहे, असंच डायरेक्ट करत आहे. आणि 2 मिरच्या. ठीक आहे, सांबार.
तर सकाळचा पसारा असाच आहे, पण आता आधी नाश्ता बनवून घ्यावं म्हटलं, मग जे आहे बाकीची कामं करावं म्हटलं. सांबार टाकला, मिरची टाकली. आता 2-3 अशा लसणाच्या पाकळ्या. तर इतकी छान अशी टेस्ट लागत असते ना चटणीची, कारण कशासोबतही आपण खाऊ शकतो. जसं पराठे राहिले, संडेला कधी पराठे आपण करतो तर ते पण ठीक आहे होते. चार टाकले आहे पाकळ्या आणि थोडंसं जिरं. तर याला छान मिक्सरमध्ये करूया. तर झाली आहे चटणी छान अशी पिसून. आणि आता आपण याला फोडणी देऊया चटणीला. थोडंसं तेल, गोडलिंबाचा पाला, छान असा ताजा ताजा गोडलिंबाचा पाला आणला आहे. आणि आधी मोहरी, अशी पातळशी ठीक आहे, थोडंसं मीठ. तर बघा अशी झाली आहे. तर आता हिला उकळी येत आहे आणि छान मग. तर इकडे चटणी होत आहे आणि आता इकडे भाजी, आलूची जे भाजी आहे ते बनवूया. चटणीला बंद करून देते आणि इकडे आता आलूच्या भाजीला स्टार्ट करूया. तर आलूची भाजी साधी आपली, जे टमाटर वगैरे नाही टाकणार आहे, कांदे टाकणार आहे आणि पाला गोंडीमाचा जे आहे ते हे बघा ताजा ताजा छान पाला आणला आहे. तर आधी तेल टाकून देऊया. तेल टाकलं आहे. तर गंज मांडला आहे, तेल पण टाकलं आहे. तर आता थोडंसं जिरं, थोडंसं जिरं, थोडंसं मोहरी, कांदा, आणि गोंडीमाचा पाला. ठीक आहे. तर मी मटर काढून ठेवले आहे, थोडेसे थोडेसे मटर पण टाकणार आहे. तर बघा हे असं होत आहे.
तर याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी, ठीक आहे, आणि थोडंसं पनीर मसाला. त्याच्याने थोडंसं टेस्ट नाही का वेगळं येते. हे बघा पनीर मसाला, ठीक आहे. आणि हळद, हळद तिखट थोडंसं चवीनुसार. आणि तिखट, ठीक आहे. आता आलू टाकायचे फोडून असे. तर आधी छान हात धुवून टाकते. तर बघा छान सांबार पण फोडला आहे आणि झाली आहे भाजी. ही आहे आलूची, बघू शकता. तर कढई मांडली आहे, तेल टाकलं आहे, इकडे भाजी झाली आहे इकडे, आणि ते हे झालं आहे आपलं काम ते बॅटर, ठीक आहे. तर आता आपण स्टार्ट करूया. तर हे बघा छान असं केलं आहे. आता याच्यामध्ये हे भाजी केली आहे छान. तर याच्यामध्ये छान असे गोळे टाकून करूया, छोटे छोटे असे. हे बघा, तेल गरम होत आहे. मोठे मोठे पण करता येते, पण आधी जमले पाहिजे म्हणून नाही का छोटे छोटे. तर असे बनवून ठेवले आहे मी. आणि चमच्याने टाकणार आहे छान असं. तेलामध्ये छान होत आहे. तर हे बघा, हे असे झाले आहे छान असे गोल गोल. आता हे झाले आहे, याला छान असं प्लेटमध्ये काढून घेऊ. तर बघा, आता हा दुसरा घाणा टाकत आहे छान. तर हे बघा, हे असे झाले आहे छान.
तर याला सांभाळून करावं लागते. कधी कधी कसं आहे माहिती आहे का, ते शिलपट जे आहे ते आपण जे बेसनमध्ये टाकतो ते कधी कधी कसं कवर कधी कधी निघायला बघते, असं आहे. तर हे बघा, छान ताटामध्ये नाश्ता घेतला आहे, छान वडे आहे आणि चटणी पण आहे आणि मिरच्या तळल्या आहे थोड्याशा, तर बघू शकता. तर हे बघा, छान असं आलू बोंडे झाले आहे, चटणी झाली आहे छान आणि मिरच्या तळल्या. इतकं टेस्टी झाला आहे नाश्ता की खरंच. तर तुम्ही पण करून बघा छान असा टेस्टी नाश्ता, खूपच छान वाटते. आणि संडेला तर आपण हमेशा करतच असतो. ठीक आहे, जय श्रीराम.